अक्षय तृतीयेच्या दिवशी करा या 5 गोष्टी, देवी लक्ष्मीची सदैव राहील कृपा, घरात राहील सुखसमृद्धी आणि भरभराट. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. अक्षय म्हणजे कधीही न संपणारा. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभयोग तयार होतात. अनेक शुभ कार्यासाठी या दिवसाला प्राधान्य देण्यात येतं. या दिवशी सर्वत्र मंगलमय वातावरणाची अनुभूती येते. यंदा अक्षय तृतीया 10 मे रोजी साजरी होणार आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी काही विशेष काम केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. 1 नंबर, देवीची विधिवत पूजा करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी. लक्ष्मी देवीच्या मंत्राचा जप करावा. पूजेत देवीला गुलाबाचे फूल अर्पण करावे, खीर अर्पण करावी. या दिवशी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूचीही पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि आयुष्यात धनसमृद्धी प्राप्त होते. 2 नंबर, पाण्याने भरलेला कलश दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश दान करणे खूप शुभ मानले जाते. कलशमध्ये थोडे पाणी आणि थोडे गंगाजल भरून लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. हा उपाय केल्यास आर्थिक संकट दूर होते. या दिवशी साखर, पंखा आणि फळे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. 3 नंबर, घराच्या दारावर अशोकाची पाने बांधा. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंबा किंवा अशोकाची पाने बांधावीत. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा होऊन घरात सुखसमृद्धी येते. हा उपाय केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे सौभाग्य वाढते. 4 नंबर, सोने खरेदी करा. सोन्यात लक्ष्मीचा वास असल्याचे मानले जाते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्याने त्याचा क्षय होत नाही. या दिवशी खरेदी केलेले सोने घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. असे केल्याने तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होतो असे मानले जाते. 5 नंबर, वृक्षारोपण करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी वृक्षारोपण करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी पिंपळ, आंबा, वड, आवळा, बाभूळ, जांभूळ, कडुलिंब आणि इतर फळझाडे लावणे उत्तम मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी यापैकी कोणतेही एक रोप लावल्यास पुण्य प्राप्त होते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.